बालपण, तरुणपण आणि म्हातारपण ह्या मानवी जीवनाच्या तीन अवस्था आहेत. या तीन अवस्थेमधूनही प्रत्येक मनुष्याला जावे लागते, काही अपवाद वगळून. जगत असताना आपण विज्ञाननिष्ठ जगले पाहिजे, आपण समतेनं जगलो पाहिजे, वागलो पाहिजे, इतरांसोबतही आपला तसा व्यवहार असला पाहिजे, कारण आपण माणसं आहोत, आपण पशु नाही, प्राणी नाही. म्हणून आपण मानवतावादी विचाराने आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. कोणतीही अवस्था असो, बाल अवस्था ही वेगळ्या प्रकारची अवस्था आहे, परंतु तारुण्य, तरुणपण ही जी अवस्था आहे त्या तरुणपणाच्या अवस्थेमध्ये आपल्याला सत्संगती लाभली, चांगल्या संस्कारातून आपण जर तारुण्यात पदार्पण करत असलो आणि आपल्या अवतीभोवती चांगलं वातावरण जर असलं तर मनुष्य हा मानवतावादी विचारसरणीचा बनत असतो. प्रत्येकाचा जन्म हा वेगवेगळ्या स्त्री पुरुषाच्या पोटी होत असतो आणि ज्याचे जसे आईवडील तसा मनुष्य हा निर्माण होत असतो. प्रत्येकाच्या कुटुंबामधले संस्कार वेगळे, धर्म वेगळे, आचार वेगळे, संस्कृती वेगळी आणि म्हणून त्यामुळे वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या आचाराचे स्त्री पुरुष जन्माला येत असतात. तरीसुद्धा या देशामध्ये, मानवी समाजामध्ये जितकेही मानव प्राणी आहेत त्यांनी, ते कुठल्याही धर्माचे असो, कुठल्याही पंथाचे असो, कुठल्याही जातीचे असो, त्यांनी धर्म, पंथ, जात बाजूला ठेवून मानवतावादी विचारसरणीने आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. आपण जगावे आणि इतरांनाही जगू द्यावे हे धोरण आपल्या आयुष्यामध्ये अवलंबलं पाहिजे. संतांनी सांगितल्याप्रमाणे, महापुरुषांनी उपदेश केल्याप्रमाणे आपण शिक्षित, सुशिक्षित आणि सुसंस्कारित जर झालो तर आपण निश्चितच मानवतावादी विचारसरणीने आपलं जीवन आणि आपलं प्रत्येक कार्य, प्रत्येक काम हे आपण करत असतो. जगत असताना कोणतंही कसंही जीवन असो, मजुराचं असो, शेतकऱ्याचं असो, कृषिकाचं असो, एखादा कर्मचारी असेल, मग तो क्लास वन असेल, क्लास टू असेल, क्लास थ्री असेल, फोर क्लास असेल किंवा इतर कुठल्याही क्षेत्रातला माणूस असो, तो आपापल्या परीने जगतच असतो. आणि जगत असताना पैसा हा फार काही महत्त्वाचा नसतो. जगण्यासाठी फार काही पैसाही लागत नाही. बुद्धाचं तत्त्वज्ञान हे अंगीकारलं तर मला वाटतं की तृष्णा जी आहे, मग ती भवतृष्णा असेल, विभवतृष्णा असेल, त्यामधून विमक विमुक्त जर माणूस झाला तर त्याला सद्गती या ठिकाणी प्राप्त होत असते. पैसा पैसा धन दौलत संपत्तीची हाव जो माणूस करत असतो तो माणूस कदापिही आपल्या आयुष्यामध्ये सुखी राहत नाही, स्थिर राहत नाही. ज्याला संपत्तीची हाव आहे, ज्याला पैशाची हाव आहे, ज्याला वाटतं की माझा खूप मोठा बंगला असावा, माझ्या सो सो मला गाड्या घोड्या मिळाव्या, माझ्या हाताखाली नोकर चाकर असावे आणि मी आलिशान जीवन जगावे असं ज्याला वाटत असतं तो स्वार्थी असतो, लोभी असतो, त्याच्यामध्ये मोह कुठेतरी वास करत असतो. आपण मोह विमुक्त जगलं पाहिजे. आपल्याकडे जे आहे, जसं आहे ते गोड करून आणि ते त्याचं आपण नियोजन करून जीवन जर जगण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं प्रत्येक माणूस या जगामध्ये सुखी राहू शकतो. आपण जे काही कमावतो किंवा आपण दोन पैसे प्राप्त करतो किंवा आपण जो काही आपला रोजगार असेल तो रोजगार, ती जीविका आपण बुद्ध तत्वज्ञानाप्रमाणे सम्यक आजीविका म्हणून केली पाहिजे. अनेक लोक विपश्यनेला जातात, विपश्यना करतात, परंतु विपश्यना ही श्रद्धेनं केली, त्यांनी जर त्यांची जर समता पुष्ट झाली आणि प्रत्येक माणूस जो विपश्यना करतो तो जर मध्यम मार्गावर आरूढ झाला तर तो जीवनामध्ये कधीही दुःखी होऊ शकत नाही. तो समाधानी असतो. त्याला माहीत आहे की मी जे ज्या सुखाची अपेक्षा करतो हे सुख क्षणभंगूर सुख आहे, हे नष्ट होणारं सुख आहे. तारुण्यसुद्धा क्षणभंगूर असतं आणि आपण जन्माला येतो, जन्म म्हणजेच दुःख असते, जन्म म्हणजेच दुःख आहे. बुद्धाने सांगितलेलं आहे की जन्म म्हणजेच दुःखाचं कारण आहे. जन्म, मृत्यू, जरा हे दुःखाचे कारण आहे. आणि यामधून आपण जर गृहस्थाश्रमामध्ये राहत असतो, आपण जर संसार करत असतो, तर आपण ज्या कुटुंबामध्ये राहतो किंवा ज्या कुटुंबामध्ये आपले संबंध आहेत, ज्या कुटुंबासाठी आपण झटतो, श्रम करतो, परिश्रम करतो आणि जे काही राब राब राबतो त्याचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असते. परंतु आनंदाने राहावं, सुखाने राहावं, आपल्याला कसं खुश राहता येईल, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या गोष्टी केल्याने आपल्याला आनंद मिळतो, सुख मिळते, त्या आपण कराव्यात आणि आनंदाने राहण्याचा प्रयत्न करावा. बुद्ध म्हणतात की तुम्हाला सुखानं राहायचं आहे का दुःखाने राहायचं आहे? जर तुम्हाला सुख संपन्न समाधानी राहायचं असेल तर तुम्ही तुमच्यामधली तृष्णा नष्ट केली पाहिजे.
तुम्ही तुमच्यामधला मोह नष्ट केला पाहिजे, तुम्ही तुमच्यामधली ईर्ष्या नष्ट केली पाहिजे, तुम्ही तुमच्यातले हेवेदावे नष्ट केले पाहिजे, तुम्ही तुमच्यामध्ये प्रेम वृद्धिंगत केलं पाहिजे. आणि तुम्ही जर अपेक्षाच करत बसले की मला हे हवं, मला ते हवं, मला ते हवं, याची अपेक्षा जर तुम्ही करत बसले आणि त्या अपेक्षेची जर पूर्ती झाली नाही तर तुम्हाला त्याचं दुःख होऊ शकते, तुमच्या मनाला दुःख होऊ शकते. आणि म्हणून आपल्याला आयुष्यामध्ये ज्याची अपेक्षा केली ते मिळालं नाही तरीही आपण समाधानी जर राहिलो तर मला वाटतं तुम्हाला जीवन हे समजलं. कसं असतं की परिस्थिती ही बदलत असते. निसर्गाचा नियम आहे परिवर्तन. आपण आपण फक्त प्रयत्न करायचे, आपण फक्त श्रम करायचे, आपण आपलं काम करत राहायचं, आपण शिलाने जगायचं, चारित्र्य कायम ठेवून जगायचं, नीतीने जगायचं, आपल्याला फळ हे आपोआप मिळत असते. जेव्हा तुम्ही जमिनीमध्ये बी पेरता तेव्हा बी पेरता बरोबरच त्या झाडाला फळं लागत नाही, त्या झाडाला फुलं येत नाही. त्याचप्रमाणे मनुष्याचं बीजारोपण होतं, मूल जन्माला येतो आणि मूल जन्माला आल्यानंतर ते वाढत जातं, मोठं मोठं होत जातं. त्याचं संगोपन आईवडील करत असतात आणि ते मूल जसं झाड वीस वर्षाचं झाल्यानंतर त्याला फळं लागतात तसं मानवी जीवनाचं सुद्धा आहे. मनुष्य कसे कर्म करतो, काया वाचा मनाने त्याची वागणूक कशी आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही जर काया वाचा मनाने चांगल्या प्रकारे वागत असले, तुम्ही सत्कर्म करत असले, तुमचे विचार जर चांगले असले तर तुम्ही सुखापासून दूर राहू शकत नाही, तुमच्या सुखाला कोणीही अडवू शकत नाही. परंतु तुम्ही इतरांचा राग करत असाल, द्वेष करत असाल, तुम्हाला कोणाबद्दल आदर नसेल, आपुलकी नसेल, प्रेम नसेल, जिव्हाळा नसेल आणि फक्त टोचत राहायचं, फक्त त्रास देत राहायचा, फक्त घालून पाडून बोलायचं, समोरच्या व्यक्तीला आपण हिणकस एक असा दर्जा द्यायचा, त्याला वेड्यात काढायचं किंवा त्याला काहीच समजत नाही असं म्हणायचं, हे कितपत योग्य आहे? हे आपण करता कामा नये. जर कुणी म्हणत असेल की आईबापांना काही समजत नाही तर ती मुलं मूर्ख असतात. किंवा एखादी पत्नी म्हणत असेल की माझ्या नवऱ्याला काहीच अक्कल नाही, तो फारच आळशी आहे, त्याला काहीच समजत नाही, तो शिकून सवरून काहीच कामाचा नाही, त्याला काहीच समजत नाही, तो पैसे कमवत नाही, असं जर ती म्हणत असेल तर ती तिच्या बुद्धीची कीव करण्यास काही हरकत नाही. कारण प्रत्येक माणूस हा सुशिक्षित असतो, शिकलेला असतो, त्यालाही त्याचं समजतं, त्यालाही वाटतं की माझी पत्नी, माझे मुलं, माझा परिवार हा आनंदात राहिला पाहिजे, सुखी राहिला पाहिजे. त्यासाठीच प्रत्येक माणूस हा काम करत असतो. आणि संसार हा दोघांचा असतो. संसार दोघांचा म्हटलं तर दोघांनीही त्या गतीने, त्या प्रतीने आपण काम केलं पाहिजे. काटकसर बाईचं काम आहे, माणूस कमवून आणते, बाईचं काम आहे की काटकसर करणे.
संसार हा काटकसरीने होत असतो. जर तुम्ही उधळपट्टी केली, तुम्हाला जर तुमच्या इन्कम किती आहे आणि खर्च किती आहे याचं नियोजन जर एखाद्या स्त्रीला जमत नसेल तर ती स्त्री कधीच सुखसंपन्न बनू शकत नाही. तिच्याकडे ऐशो आराम कधीच येणार नाही. पैसा तिच्या हातामध्ये कधी कायम टिकत टिकणार नाही. आणि तो मनुष्य कितीही काम करत राहिला तरी हा असा परिवार, असं कुटुंब, असे पत्नी पती पत्नी हे सतत दारिद्र्यामध्येच खितपत पडतील. आणि म्हणून प्रत्येक माणूस हा काम करतो आपल्या परिवारासाठी, प्रत्येक पुरुष हा आपल्या मुलासाठी, आपल्या बायकोसाठी काम करत असतो. आणि म्हणून प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक बाईने त्या माणसाने कमवून आणलेलं जे काही मिळकत असेल त्याचं विल्हेवाट व्यवस्थित लावला पाहिजे. कारण आपण जेव्हा बौद्ध धर्मामध्ये बौद्ध धर्माच्या पद्धतीने जेव्हा विवाह होत असतात तेव्हा पत्नीकडून प्रतिज्ञा घेतली जाते, वधून घेतली जाते की मी माझ्या पतीने मिळवलेल्या संपत्तीचा सांभाळ करीन, मी माझा संसार हा काटकसरीने करीन. असा ज्या काही प्रतिज्ञा असतात त्या प्रतिज्ञेचं स्मरण प्रत्येक स्त्रीने केलं पाहिजे आणि आपल्या पतीला प्रेरणा दिली पाहिजे. आपल्या प पतीला डॉमिनेट न करता त्याला उत्साह, त्याचा उत्साह कसा वाढेल, त्याला क त्याचं एक पाऊल पुढे कसं पडेल, त्याला प्रेरणा कशी मिळेल, त्याला आपण प्रेरित कसं करायचं, त्याच्या आवडीनिवडी कशा जपायच्या, त्याला काय लागते, कसं कसं लागते हे जर स्त्रीला कळलं तर मला वाटतं की प्रत्येक कुटुंब हे आनंदात राहू शकतं. आणि पतीने सुद्धा आपल्या पत्नीचा आदर करावा, सन्मान करावा, तिला काय हवं असेल, जे आवश्यक आहे त्या गोष्टी त्यांनीसुद्धा दिल्या पाहिजे. आणि खरंच जे काही पती पत्नीचे जोडपे, चार जोडपे भगवान गौतम बुद्धांनी बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये सांगितलेले आहेत, त्या जोडपे आज समाजात वावरताना दिसतातच. आणि जे काही उत्तम असं जोडपं सांगितलेलं आहे ते जोडपे आजच्या या विज्ञान युगात दिसणे दुर्मिळ झालेले आहे. आणि म्हणून प्रत्येक स्त्री पुरुषाने विज्ञानवादी बनून, विज्ञाननिष्ठ बनून हे जीवन फार काही काळ नाही, हे अमर नाही, प्रत्येकाला एक दिवस जावंच लागते. आणि म्हणून आपण प्रेमाने आणि आनंदाने राहण्याचा प्रयत्न करावा. चटणी मीठ भाकर खावी, परंतु प्रेमाने आनंदाने आपलं जीवन जगावं. आणि मानवी जीवनामध्ये आपण ज्या समाजामध्ये जन्माला आलेले आहोत त्या समाजाचं ऋण आहे आपल्यावर, त्याची उतराई करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे असे मला वाटते.